नऊवारीच्या अस्तरसाठी कोणत्या प्रकारचे कापड घ्यावे, टेरिकॉट घ्यावे, कॉटन घ्यावे? तर नॉर्मली दुकानात जाऊन सांगावे अस्तरसाठी कापड पाहिजे. ते तुम्हाला 2-3 प्रकारचे कापड दाखवतील. 30 रुपये, 35 रुपये, 45 रुपये, 40 रुपये असे वेगवेगळे प्राईज असतात. तर हा एक अस्तरचा कापड बघा, हे मी 30 रुपये मीटर घेतलेला आहे आणि याची बुनाई तुम्ही बघू शकता, दूर दूर आहे आणि थोडं खडखड कापड आहे. तर असा कापड घेऊ नये, तर चांगल्या क्वालिटीचा अस्तर वापरावा. मग कसा घ्यावा? तर हे बघा, हे अस्तर आहे 40 रुपये मीटर. तर याची क्वालिटी पण चांगली आहे, याची बुनाई पण चांगली आहे आणि हे थोडं सॉफ्ट पण आहे. हे अस्तर कॉटनचं नाही आहे आणि पूर्ण टेरिकॉट पण नाही आहे, दोन्ही मिक्स आहे, म्हणजे हे कम्फर्टेबल असते. तर प्रश्न पडतो कॉटनचे घ्यावे म्हणजे कम्फर्टेबल असेल, तर कॉटनचं घ्यायचं नाही. कॉटनचं घेतल्याने धुतल्यानंतर अस्तर सुकडते आणि याचा फिटिंगवरही फरक पडतो आणि लांबीसुद्धा कमी होते. म्हणजे नेहमी अस्तर अशा प्रकारचा वापरावा आणि चांगल्या क्वालिटीचा वापरावा. तर अशाच नऊवारीच्या टिप्ससाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करा.